लंकेंना उमेदवारी देऊ नका म्हणून विखेंचा निरोप आलेला. नगरच्या सभेत sharad pawar यांनी गौप्यस्फोट केल्याचं पाहायला मिळत आहे. लंके सोडून दुसरा उमेदवार देण्याची विनंती सुद्धा केलेली असं सुद्धा sharad pawar आता म्हणतायत. sharad pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय.
मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं तीन आठवड्याच्या पूर्वी. ते उद्योगपती माझ्याकडे आले. म्हणजे काय काढलं नाही म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध नाही? थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की nilesh lankhe सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या. ही विनंती मला स्वतः केली. ज्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यावेळी त्यांची झोप उडाली.